परिषदेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये आमचे नेताजी भास्करराव पाटील जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत आणि पंचायत समितीसाठी आमच्या दीपाली ताई अनिल थोरात आणि वैशालीताई चंद्रशेखर शेळके उभे आहेत. मी आपणा सर्वांना यांना मतदान करून विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहे. आपल्या सर्वांना जिल्हा परिषदेसाठी एकोणीसला निवडणूक झाली. पहिलं काम आम्ही केलं ते म्हणजे दोन हजार वीस साली शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि सांगली जिल्ह्यात एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये माफ केले. जुलै ऑगस्ट एकोणीस मध्ये पूरबाधित शेतकऱ्यांच्यासाठी आपलं सरकार आल्यानंतर साडे सत्तावीस हजार शेतकऱ्यांना एकशे एकतीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचा लाख रुपये अनुदानास मदत म्हणून त्यांना मिळाले. जून आणि ऑक्टोबर वीस मध्ये महापूर आणि अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना अठ्ठ्याहत्तर कोटीची मदत करण्यात आली आणि जिल्ह्यातील सहाशे दहा चांदोली अभयारण्य प्रकल्पग्रस्तांना चार कोटी छत्तीस लाख निर्वाह भत्ता जो कधीच मिळालेला नव्हता त्याचं वाटप आपण केलं. अशा यांत्रिकी बोटी जवळपास अठ्ठावीस पूरग्रस्त गावांना आपण दिल्या नव्या. जवळपास दोन सव्वा दोन लाख मोफत दाखले त्यावेळी आपण इश्यू केलेले होते. आणि walwa तालुक्यात अनेक योजनांमध्ये walwa Shirgaon पूल देखील चौतीस कोटी रुपये खर्च करून आपण बांधलेला होता. त्याचा परिणाम हा झाला की शिरगाव सारखं गाव आमचं वाळवे तालुक्याशी आणि इस्लामपूरशी जोडलं गेलं आणि कृष्णा नदीवर कुठेही जावा सगळ्यात उंच पूल हा वाळव्याचा पूल आहे. दुनिया पाण्याखाली बुडेल पण वाळव्याचा पूल मित्रांनो तुमचा पाण्याखाली बुडणार नाही. तरी बोललं की जयंत पाटील भाजपमध्ये जाणार. आता दहा पक्ष बदलून येऊ बाबा तिकडे गेला ह्यो आता मला म्हणतो भाजपमध्ये जाणार. भाजपलाही माहिती आहे की ह्यो कुणाचाच नाही. त्यामुळे अजित पवार आणि आमचा पक्ष आम्ही एक करणार होतो ही वस्तुस्थिती आहे आणि त्यासाठी माझ्याच घरी दहा बैठका झाल्या आणि आम्ही जवळपास ठरवलं होतं. दुर्दैवाने त्यांचा निधन झालं. पण सांगायचं मतितार्थ हा की काहीही बोलायचं आणि जयंत पाटलांच्यावर बोलल्याशिवाय बातमी तयार होत नाही, म्हणून जयंत पाटलांच्यावर बोलणं हा कार्यक्रम चालू आहे. आम्ही त्यांच्या कुणावरही बोलण्याची आमची कुणाची इच्छा नाही. आधी आमचे उमेदवार किसनराव गावडे होते. आमचे बंधुतुल्य या गावचे नेते राजेंद्र पाटील यांनी आणि सगळ्यांनी मिळून किसन गावडेंची उमेदवारी ठरवली. निम्म्यापेक्षा जास्त प्रचारही झाला, परंतु शेवटी आम्ही निर्णय बदलला. आम्ही बदललेला निर्णय राजेंद्र पाटलांनी अजूनही मान्य केलेला नाही, पण किसन गावडेंनी देखील शेवटी ही भूमिका व्यक्त केली की तुम्ही साहेब जास्त चांगला उमेदवार नेताजी बाबाच असतील. राजेंद्र पाटलांचं म्हणणं एकदा शब्द दिला मी बदलणार नाही, त्यांचंही चूक नाही आहे, मी त्यांचा रिस्पेक्ट करतो, कारण शब्द बदलायचा नाही ही भूमिका त्यांची आहे, हे आपल्याला मान्यच केलं पाहिजे. पण मला किसन गावडेंनाही मोकळं ठेवता येणार नाही. शेवटी अन्याय करणं आम्हाला कुणाच्या रक्तात नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हा परिषदेला स्वीकृत करण्याची आम्हाला संधी मिळाली तर पहिला माणूस टॉप होईल तो किसन गावडे होईल आणि तुमच्या गावाला दोन जिल्हा परिषद सदस्य देण्याची व्यवस्था आम्ही करू. आम्हाला संधी राष्ट्रवादीला मिळाली की किसन गावडे हे जिल्हा परिषद जातील आणि दोन सेवा करणारी लोक तुम्हाला या गावात मिळतील. आमच्या दीपालीताई अनिल थोरात यांना यांना आपल्या सर्वांना नमस्कार करायची विनंती करेन, कारण वेळ कमी आहे. आणि वैशाली चंद्रशेखर शेळके याही आपल्याला वंदन करतील. वेळेअभावी त्या दोघांचं भाषण थोडं थांबलं, पण जरा प्रत्येकाच्या दारात त्या जाऊन आल्या. हे तिन्ही उमेदवार आमचे निवडून द्या.